तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, shivsena, shivsena.
सुवर्ण महोत्सवी shivsena, 50 वर्षांची घौडदौड. लेखक विजय सामंत, harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. विशेष प्रारंभ पुरवणी. शिवसेनेचा प्रारंभ ते अविरत सातत्य. शिवसेनेच्या सुवर्णमहोत्सवी कार्यकाळाचा आढावा घेणाऱ्या या पुस्तकाची मांडणी करताना शिवसेनेचा प्रारंभ ते अविरत सातत्य हा विशेष पुरवणी लेख सोबत जोडत आहोत. 19 जून 1966ला शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर 30 ऑक्टोबर 1966ला शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा भरवण्यात आला होता. त्या मेळाव्यात shivsena प्रमुख balasaheb thkare यांनी शिवसेनेची भूमिका स्पष्ट करणारे तडाखेबंद भाषण केले होते. ते भाषण या पुस्तकाची सुरुवात करण्यापूर्वी प्रारंभ म्हणून समाविष्ट करीत आहोत. त्यानंतर 1966 ते 2016 या 50 वर्षातील शिवसेनेच्या कार्याचा धांडोळा घेत पुस्तकाची बांधणी करताना पुस्तकाच्या शेवटी 19 जून 2016ला शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यात shivsena पक्षप्रमुख udhav thakare यांनी केलेले भाषण अविरत सातत्य म्हणून देत आहोत. प्रारंभ 30 ऑक्टोबर 1966, दसरा मेळावा, मुंबई, दादर शिवाजी पार्क. शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्यातील shivsena प्रमुखांचे मुक्त भाष्य. महाराष्ट्राला आज खरी गरज आहे ती महाराष्ट्रवादाचीच. आज मराठी माणूस जागा झाला आहे. यापुढे तो अन्याय सहन करणार नाही. राज्य सरकारला याची दखल घ्यावीच लागेल. जे आमच्यावर आरोप करता आहेत त्यांना मला सांगायचे आहे की जर मराठी माणूस जातीयवादी, प्रांतीयवादी, संकुचित मनोवृत्तीचा असता तर ही मुंबई कॉस्मोपॉलिटन झालीच नसती. गोचीड एवढासा प्राणी, आपल्याला वाटतं तो काय नुकसान करणार, पण लक्षात ठेवा, यंडू गुंडू ही महाराष्ट्राच्या आचळाला लागलेली गोचीड आहे. गोचीड ही कधी दूध पित नाही, ती रक्त पिते. एक राघवन येतो आणि तो माधवन, गोविंदन, कृष्णन अशी भरती करतो. माझा मराठी माणूस जाणार कुठे? त्याच्याकडे वशिला नाही, लाच द्यायला पैसे नाहीत. आपलं कुटुंब तो चालविणार तरी कसा? हा अन्याय सहन करणार नाही. इथला गुंड पण आम्हाला मराठीच पाहिजे आणि हातभट्टीवाला सुद्धा मराठीच पाहिजे.
आम्ही भ्याड नाही, आम्ही मस्तवाल नाही, आम्ही अन्याय सहन करणार नाही. shivsena ही 80% समाजकारण करेल आणि 20% राजकारण. आम्हाला सत्ता मिळवण्यास रस नाही, आम्हाला मानानं जगायचं आहे. गजकरण झालं तर ते मलम लावून बरं होतं, पण जर एखाद्याला राजकारण झालं तर तो जन्मभर खाजवत बसतो. उपऱ्यांचा वरचष्मा आम्ही सहन करू शकत नाही. होय, आम्ही भाषेचे आग्रही आहोत, देशाचे अभिमानी आहोत. सेनापती बापटांनी लिहून ठेवलं आहे, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्रगाडा न चाले. एकेकाळी आम्ही अटकेपार झेंडे फडकावले होते. त्यात शूर व लढवय्या मराठी माणसाला बेकार म्हणून जगावे लागावे. संपूर्ण महाराष्ट्र समिती ही अपूर्णांची समिती आहे, ती कम्युनिस्टांची बटीक आहे. माझा लालभाईंना सक्त विरोध आहे. या लोकांना जरा देखील देशप्रेम नाही. रशियात पाऊस पडला की इथं छत्र्या उघडतात. चीननं आक्रमण केलं, 15,000 चौरस मैलांचा प्रदेश गिळंकृत केला, तरी ते यांना नकाशाचं भांडण वाटतं. आचार्य अत्र्यांना मी मैत्रीचं आवाहन करतो आहे. झालं गेलं विसरून जाऊ आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी एकत्र येऊया. बाकीच्या पक्षांनाही माझे आवाहन आहे, एकत्र येऊ, आपली उन्नती करून घेऊ. पण तुमच्याकरिता मी थांबणार नाही. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्या शिवाय. पण ही shivsena मूग गिळून स्वस्थ बसणार नाही. अरे म्हटले की त्याला उत्तर हे कार्य असणारच. कोणताही व्यवसाय असो, 80% नोकऱ्या या मराठी माणसांनाच मिळाल्या पाहिजेत. बिपिनचंद्र रॉय, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री, त्यांनी तर त्यांच्या राज्यात तसा कायदाच केला आहे. दाक्षिणात्य राज्यांतही तशीच व्यवस्था आहे. मग माझ्या मराठी माणसांनी जायचं कुठे? कोणी म्हणतात केरळात, तामिळनाडूत भरमसाठ लोकसंख्या आहे म्हणून ती मंडळी मुंबईत पोट भरण्यासाठी येतात. अरे म्हणजे तुम्ही पोरं काढायची आणि आम्ही ती पोसायची? महाराष्ट्रात काय असा वसा घेतला आहे की काय? त्या उडप्याच्या हॉटेलात जा, एक मराठी नोकर दिसणार नाही, सगळे यंडू गुंडू. हा काय प्रकार आहे? हे सहन करण्याच्या पलीकडे गेलेली गोष्ट आहे. मुंबई नगरी बडी बाका, इथं कुणीही तंबू ठोका, हे चालणार नाही. SM Joshi यांनी राष्ट्रवादाचा बुरखा पांघरून शिवसेनेला जातीवादी म्हटले. मी त्यांना जाहीर आव्हान देतो की आज महाराष्ट्राला महाराष्ट्र धर्माची गरज आहे. राष्ट्रवादाची या मुद्द्यावर त्यांनी निवडणूक लढून दाखवावी. ते भरत वत्सलम मद्रास मुख्यमंत्री म्हणतात की ज्याला उत्तम तामिळ येते त्यालाच या राज्यात नोकरी मिळेल. आम्हालाही आमच्या राज्यकर्त्यांना हेच सांगायचं आहे की ज्याला उत्तम मराठी येते त्यालाच या राज्यात नोकरी मिळाली, हाऊसिंग गाळा मिळाला पाहिजे. होय, मी प्रांतीय आहे, मी जाती आहे, संकुचित वृत्तीचा आहे. हिंदीत आलेल्या फतव्याला केराची टोपली दाखवा हे म्हणणाऱ्या कामराजांनी महाराष्ट्राला राष्ट्रवाद शिकवू नये. महाराष्ट्राला लढल्याशिवाय, झगडल्याशिवाय, बलिदान केल्याशिवाय काही मिळत नाही. काही महाभाग असा आरोप करतात की shivsena हे नाव देऊन आपण शिवाजी महाराजांना प्रांतीयतेचे कुंपण घालीत आहात. पण महाराजांच्या बाजूला जे कुंपण आहे ते प्रांतीयतेचे नसून आमच्या श्रद्धेचं आहे. ही संघटना जातीय नाही.
कारण मराठी माणसाशी संकटकाळात जो मैत्री करतो तोच मराठी. आज महाराष्ट्राला राजकारणापेक्षा समाजकारणाची गरज आहे. त्यामुळे shivsena राजकारणापासून दूर ठेवण्याचा निर्णय मी घेतला आहे. राजकारण हे गजकरणासारखं आहे. प्रकरण पहिले, भाषावार प्रांतरचना, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना. shivsena संघटना ते राजकीय पक्ष या 50 वर्षांच्या कारकिर्दीचा पुस्तकरूपी आढावा घेताना प्रास्ताविक म्हणून भाषावार प्रांतरचना, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि मुंबईसहित महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा इतिहास समजून घेणे क्रमप्राप्त ठरते. ब्रिटिशांनी अखंड हिंदुस्थानची सत्ता एकाच वेळी एक हाती घेतलेली नसल्याने अनेक प्रादेशिक विभागांची मांडणी त्यांना सलगपणे करण्यात यश मिळाले नव्हते. एक एक विभाग जिंकून घेत आधी घेतलेल्या मुलुखात दुसरा जिंकलेला मुलूख जोडत त्यांनी देश पादाक्रांत केला होता. त्यामुळे भाषिक व सांस्कृतिक सलगता असलेली विभागीय बांधणी ब्रिटिश राज्यकर्त्यांना करणे शक्य झाले नाही. ब्रिटिशांच्या राजवटीत एकाच प्रांतात अनेक भाषिक विभाग कोंबण्यात आले होते. प्रशासकीय सोयीसाठी त्यांनी झोन, इलाखा, प्रांत तयार केले होते, पण त्यात भाषिक सांस्कृतिक एकसंघता नसल्याने धुसफूस होती. बलुची, पख्तुनी, पंजाबी या तीन भाषांचा पंजाब इलाखा, तेलुगू, तामिळ, मल्याळी, थोडाफार कन्नड अशा चार भाषांचा मद्रास इलाखा, सिंधी, गुजराती, मराठी व काही कानडी अशा चार भाषांचा बॉम्बे इलाखा, मराठी भाषिक वराड विदर्भ जोडून हिंदी भाषिक मध्य प्रांत इलाखा. ब्रिटिश शासनाच्या अशा संमिश्र इलाखा बांधणीमुळे भाषिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. ब्रिटिशांच्या राजवटीत समस्त भारतीयांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राष्ट्रीय काँग्रेस सभा या व्यासपीठावरून भाषिक प्रांतरचना यावर चर्चा घडायला सुरुवात झाली होती. 1906 साली बनारस येथे भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात लोकमान्य टिळकांनी प्रादेशिक भाषेचे महत्त्व सांगणारा मुद्दा जोरकसपणे मांडला होता. 1917 साली कलकत्ता येथे भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात काँग्रेस नेते पट्टभिसीतारामय्या यांनी विषय नियामक मंडळापुढे तेलुगू भाषिकांचा आंध्र स्वतंत्र प्रांत करावा अशी मागणी करत भाषावार प्रांतरचनेची विचारसरणी मांडली होती. 1921ला नागपूर येथे भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात महात्मा गांधींनी स्वतः भाषावार प्रांतरचनेचा ठराव मांडला. काँग्रेसने आपल्या प्रादेशिक शाखांची फेररचना भाषिक आधाराच्या तत्वावरच केली. देश स्वतंत्र झाल्यावर प्रत्येक प्रांतातील सामान्यातील सामान्य जनता आपल्या मातृभाषेत व्यवहार करेल, ती स्वभाषेत उत्तमरित्या फुलेल, सर्व भाषातील लोकांना आपापल्या प्रांतात वाव मिळेल व त्याचा फायदा देशाला प्रज्ञावान व सामर्थ्य संपन्न बनवण्यास होईल, असे वचन महात्मा गांधींनी भारतीय जनतेस दिले होते.
ब्रिटिशांकडून सत्ता हस्तगत केल्यावर स्वायत्त भारताच्या घटनेचा डेटा कसा असावा यासाठी काँग्रेसने मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली नेहरू कमिशन नेमले. पंडित जवाहरलाल नेहरू या कमिशनचे चिटणीस होते. 1928 साली या कमिशनच्या अहवालात शासनाचा घटक म्हणून भाषिक प्रांताचा त्यात समावेश करण्यात आला होता. या अहवालात भाषिक प्रांत रचनेचे समर्थन करताना नेहरू लिहितात, जरी आम्ही हिंदुस्थान एक राष्ट्र आहे असे म्हणत असलो तरी तो एक खंडप्राय मोठा देश आहे हे आम्हास नाकारता येत नाही. त्यातील निरनिराळ्या प्रांताची वेगवेगळी स्वतंत्र भाषा आहे व त्यांची संस्कृतीही भिन्न आहे. चालीरीती व रिवाज यामध्येही पुष्कळ फरक आहे आणि स्थूल अर्थाने हिंदुस्थान भौगोलिक व सांस्कृतिकदृष्ट्या एक राष्ट्र मानले तरी त्यामध्ये बरीच विविधता असल्यामुळे विविधतेत एकता पाहण्याचे उद्दिष्ट आम्ही नेहमी बाळगले आहे. खंडप्राय विस्तार असणाऱ्या अशा देशाचे सरकार आवश्यक त्या संघराज्याच्या स्वरूपाचे असणे जरूर आहे. या संघराज्यात समाविष्ट झालेल्या निरनिराळ्या एकजिनसी घटक राज्यांना अंतर्गत कारभारात स्वायत्तता असली पाहिजे. विद्यमान प्रांतरचना कोणत्याच शास्त्रशुद्ध पायावर आधारलेली नाही. प्रांताचे शिक्षण व त्याचा दैनंदिन कारभार मातृभाषेतून व्हावयाचा तर प्रांतात मोडणारा प्रदेश एक भाषिक असला पाहिजे. तो प्रदेश जर बहुभाषी असेल तर तेथे दररोज अडचणी उभ्या राहतील आणि शिक्षणाचे व कारभाराचे माध्यम म्हणून दोन किंवा अधिक भाषा चालवाव्या लागतील. म्हणूनच भाषेच्या पायावर प्रांताची पुनर्घटना करणे अत्यंत उपयुक्त ठरते. 1927 साली ब्रिटिश सरकारने सायमन कमिशन नेमले होते. त्या कमिशनने भाषिक प्रांतरचनेचा जोरदार पुरस्कार केला होता. 1935चा प्रांतिक स्वायत्ततेचा कायदा या शिफारसीवरच झाला होता. 1930च्या दशकात ब्रिटिश सरकार व काँग्रेस सभा यांच्या राजकीय संघर्षाच्या काळात बिहार, ओरिसा, सिंध हे प्रांत निर्माण करण्यात आले. बंगाली भाषिकांचे बंगाल राज्य पूर्वीपासूनच अस्तित्वात होते. तसेच उत्तर भारतात बहुतांश भाषावार प्रांतरचनेचे पुनर्गठन झाले होते. दक्षिण भारत आणि मध्य प्रांत, मराठी आणि गुजराती भाषिक विभाग यांच्या प्रांतरचनेवर मात्र चर्चाच घडत होत्या. देश स्वतंत्र झाल्यावर भाषावार प्रांतरचना होणार हे पक्के झाल्याने दक्षिण भारतातील व इतर प्रांतातील काँग्रेसी नेते सावधपणे आपली भाषा आणि विभागीय सीमा यांचा अभ्यास करून कामाला लागले होते. या बाबतीत मराठी नेते प्रचंड उदासीन होते. मराठी भाषिकांचे एक संघराज्य निर्माण व्हावे यासाठी त्यांच्याकडे कोणताही ठोस आराखडाच नव्हता. विशेष करून काँग्रेस सभेतील मराठी नेते महात्मा गांधी, नेहरू, पटेल आणि राष्ट्रीय चळवळ यांच्या मागेच गुंतले होते. त्यामुळेच काँग्रेसने 1928 साली लखनौ येथे भरवलेल्या सर्वपक्षीय बैठकीत कोणत्या भाषिक प्रदेशांना आपला प्रांत पाहिजे असेल तर त्या सर्वांबद्दल चौकशी करून अहवाल सादर करावा असे ठरलेले असतानाही मराठी भाषिकांच्या एकसंघ राज्याची मागणी कुणीच केली नाही.
1938 साली मध्य प्रांताच्या विधिमंडळाचे सदस्य रामराव देशमुख यांनी वऱ्हाडचा वेगळा प्रांत करा असा ठरावच मध्य प्रांत विधिमंडळात मांडला. मराठी भाषिकांच्या प्रांताची ही पहिली मागणी मानता येईल. त्याच महिन्यात मुंबईत 15 ऑक्टोबर 1938ला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली मराठी साहित्य संमेलन पार पडले. त्या संमेलनात जेथे जेथे महाराष्ट्रीय बहुसंख्येने आहेत ते सर्व विभाग एकत्र जोडून एक भाषिक राज्य करावे असा ठराव संमत केला गेला. या संमेलनापासून मराठी भाषिक राज्याच्या मागणीला जोर येऊ लागला. मराठी काँग्रेसी नेते यापासून दूर असले तरी मराठी जनतेत भाषिक राज्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. 28 जानेवारी 1940 रोजी मुंबईत संयुक्त महाराष्ट्र सभा ही संस्था स्थापन करण्यात आली. वऱ्हाडचे रामराव देशमुख यांना अध्यक्षपदी नेमण्यात आले. सर्वसाधारणपणे या संस्थेने आपल्या कार्याची रूपरेखा स्पष्ट केली. ती अशी होती: महाविदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण व मुंबई हे 5 मुख्य प्रांत गृहीत धरून त्यांचे वैशिष्ट्य कायम ठेवता येईल व त्यांच्या अडचणींचा परिहार स्थानिक साधनांनीच मुख्यतः करण्याची जबाबदारी त्यांच्यावर पडेल अशा पद्धतीने या सभेचे कार्य करण्यात येईल. या सभेमुळेच संयुक्त महाराष्ट्र हा शब्द प्रचलित झाला. 1940च्या दशकाची सुरुवात देश स्वतंत्र करणे याच उदात्त हेतूने झाली होती. त्यामुळे अंतर्गत भाषावार प्रांतरचनेच्या चळवळीचा तो योग्य काळ नव्हताच. 1945ला भारतात स्वातंत्र्याची शक्यता स्पष्ट होऊ लागली. ब्रिटिश सरकारमध्ये भारताला स्वातंत्र्य देण्याचे विचार सुरू झाल्याने देशांतर्गत एकजिनसीपणा येण्यासाठी भाषिक तत्वावर राज्य स्थापण्याच्या विचाराने पुन्हा उचल खाल्ली. महाराष्ट्राच्या सीमेलगतची सगळी राज्ये आपल्या भाषिक सीमेच्या बाबतीत जागरूक राहून तपासणी करत असताना काँग्रेसी मराठी नेते मात्र अंधारातच चाचपडत होते. मराठी साहित्यिकांनी पुन्हा एकदा जागृतीचा दिवा आपल्या हातात घेतला. 12 मे 1946 रोजी बेळगाव येथे भरलेल्या 30व्या मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून प्रसिद्ध मराठी लेखक गजानन त्र्यंब माडखोलकर यांनी संयुक्त महाराष्ट्र राज्याची हाळी दिली.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, shivsena, shivsena.